Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 9309839477. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी त्यांच्या संपूर्ण राजकीय जीवनात एकच स्वप्न ठेवले, ते म्हणजे टेंभू योजना. मतदारसंघातील शेवटच्या गावात टेंभू योजना पोहोचली पाहिजे हे त्यांचे स्वप्न होते. आणि आज स्वर्गीय अनिल भाऊ हयात नसताना युवा नेते सुहास बाबर व आटपाडीचे तानाजीराव पाटील यांनी स्वर्गीय अनिल भाऊंचे स्वप्न पूर्ण झाल्याचे सांगितले. स्वर्गीय अनिल भाऊंवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या प्रचंड गर्दीत युवा नेते सुहास बाबर यांनी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सुळेवाडी रेवानगर येथे 6व्या टप्प्याचा भव्य शुभारंभ होत असल्याचे सांगत मतदारसंघातील तमाम कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन केल्याने निवडणुकीपूर्वी बाबर गटाची भव्य ताकद दिसणार आहे. पाहुयात काय म्हणालेत युवा नेते सुहास बाबर व तानाजीराव पाटील.
पत्रकार परिषदेच्या सुरुवात करण्यापूर्वी मी सर्व पत्रकार बांधवांचे या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. अनिल भाऊंच्यावरती प्रेम करणारे आणि त्यांच्याबरोबर गेले अनेक वर्ष काम करणारे भाऊंचे सर्व सहकारी, माझे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, सर्व माझे युवक सहकारी, या सर्वांचं मी स्वागत करतो. एवढ्या मोठ्या स्वरूपात पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढंच की ज्या योजनेसाठी भाऊ पूर्ण आयुष्य जगले त्या योजनेचा शेवटचा टप्पा टेंभू योजनेचा 6व्या टप्प्याची प्रशासकीय मान्यता, टेंडर आणि वर्क ऑर्डर काही दिवसापूर्वी पूर्ण झाली होती. आणि मतदारसंघामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना एक उत्सुकता होती की ह्या योजनेचं काम कधी सुरू होणार आणि त्या योजनेच्या कामाचा शुभारंभ करण्यासाठी मला तुम्हाला सांगायला आनंद होतोय की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय शंभूराज देसाई साहेब, आदरणीय उदयजी सामंत साहेब, हे सर्व मंत्रिमंडळातले मंत्री आणि काही मान्यवरांच्या हस्ते दिनांक 2 ऑक्टोबर रोजी या टेंभू योजनेच्या 6व्या टप्प्याचं भूमिपूजन आपण Vita शहरामध्ये कार्यक्रम मोठा घेतोय आणि सगळ्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये सुळेवाडी येथे, रेवानगर येथे जिथं पंप हाऊस आहे त्या पंप हाऊसच्या ठिकाणी भूमिपूजन होईल आणि भूमिपूजनानंतर महात्मा गांधी विद्या मंदिर या शाळेच्या ग्राउंडवरती तिथं शेतकरी मेळावा मोठ्या स्वरूपामध्ये घेण्याचा निर्णय सर्व कार्यकर्त्यांनी घेतला आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेला निमंत्रण द्यायला गेलो त्याला दोघांनीही निमंत्रण त्या ठिकाणी स्वीकारले आणि 2 ऑक्टोबर रोजी हा कार्यक्रम सकाळी 10 वाजता आपल्या महात्मा गांधी शाळेवरती आपण पूर्ण करतोय. ज्या योजनेसाठी भाऊंनी अख्खं आयुष्य जगले, म्हणजे अगदी शेवटच्या श्वासापर्यंत ही योजना पूर्णत्वास जावी आणि मतदारसंघातल्या एक ना एक गाव त्या ओलिताखाली आलं पाहिजे ह्या भूमिकेतनं भाऊंनी ती योजना मांडली, पाठपुरावा केला, जगले. त्या योजनेचं पूर्णत्वास जात असताना आम्हाला सर्वांना आनंद होतोय की त्यांच्या पश्चात ही योजना पूर्ण करण्यासाठी समोर बसलेले सगळे नेते मंडळी, कार्यकर्ते यांनी अतिशय ताकदीने प्रयत्न केला आणि ह्या मतदारसंघातल्या सगळ्या गावांना पाणी देण्याची भूमिका आपण पूर्ण करतोय. मी मागच्याला प्रेसमध्ये ज्यावेळेला वर्क ऑर्डर झाली होती त्याला काही गावांचा उल्लेख केला होता. मी तुम्हाला आता पूर्ण कुठल्या कुठल्या गावांना पाणी जाते, काही गावांना पहिल्यांदाच जाते, काही गावांना अंशतः ज्यांना गेले आणि अजून काही गावांना देणं अपेक्षित होतं, त्या सगळ्या गावांना आपण मी तुम्हाला नावं वाचून दाखवतोय. Khanapur तालुक्यामध्ये विट्यातला काही भाग आहे, म्हणजे शिवमल्हारपासून एक वितरिका निघणार आहे, आपला मुंडेमळा, मेटकरीमळा ह्या सगळ्यांना आणि नेवरीचा काही भाग आहे. सुळेवाडी म्हणजे रेवानगर, Vita गुंफा, गारडीचा काही भाग आहे, भांबर्डे, वासुंबे. आता वासुंबेला जरी तलावात पहिलं पाणी गेलं असलं तरी फुलबागेतून आपण त्या ओढ्यापासून तलावापर्यंत पूर्ण आपण त्या लाईनमध्ये कव्हर करतोय. घाडगेवाडी, कुर्ली, आता कुर्लीला पूर्वी पाणी गेले पण आत्ता जो दुष्काळ पडला होता आणि पाणी देत असताना खूप ओढाताण झाली, ती ओढाताण टाळण्यासाठी नव्यानं आपण काही भागांना नव्या पाईपलाईन टाकून त्यात देतो. त्यात गाडगेवाडी आहे, कुर्ली, पारे, बामणी, चिंचणी, रेणावी, रेवणगाव. आता रेणावी रेवणगावला पहिल्यांदाच पाणी जाते, म्हणजे त्यांना अजून टेंभूचं पाणी मिळालेलं नाही. दोंडगेवाडी, ऐनवाडी, जकीनवाडी, जाधववाडी, गोरेवाडी, बलवडी Khanapur, प्रॉपर Khanapur, पोसेवाडी, गोटी खुर्द, गोटी बुद्रुक, भडकेवाडी. आणि ह्या योजनेचा 6ब म्हणून एक पार्ट आहे, जे बानुरगड हा सगळ्यात उंचावरचं ठिकाण आहे आपल्या मतदारसंघातलं किंवा जिल्ह्याचं म्हटलं तरी काही वावगं होणार नाही. त्या ठिकाणी पाणी देण्यासाठी ह्या 6ब म्हणून पळशी उपसा सिंचन म्हणून एक योजना आहे. त्या पळशी उपसा सिंचनमधून म्हणजे पळशीला एक पंप हाऊस होईल आणि त्या पंप हाऊसमधून पळशी, बानुरगड, ताडाचीवाडी आणि कुसबावडे म्हणजे अगदी उंचीच्या ठिकाणी सुद्धा पाणी देण्याचा जो भाऊंचा मानस होता तो या योजनेतून पूर्ण होतोय. Tasgoan तालुक्यामधले म्हणजे 21 गावातली जी मतदारसंघातली आपली त्यातली तुम्हाला काही गावं मी वाचून दाखवले. पाडळी, धामणी, हातनोली, हातनूर, नरसेवाडी, कचरेवाडी, किंदरवाडी, दोंडेवाडी, विजयनगर, पेड, मोराळे आणि मांजर्डेचा दत्तनगर म्हणून जो भाग आहे त्या दत्तनगरपर्यंत पाणी देण्याच्या ह्या योजनेतून पूर्ण होत आहे. आणि आटपाडीमधनं कामत वितरिका एक जात, कामत वितरिकेचं काम सुद्धा त्या दिवशी शुभारंभ या सहाव्या टप्प्याच्या निमित्तानं होणार आहे. कामत वितरिकेमधून आटपाडी तालुक्यातली पूर्व भाग जो आहे त्याच्यामध्ये आंबेवाडी असेल, बोंबेवाडी असेल, राजेवाडी, खांजोडवाडी, लिंगिवरे, पुजारवाडी, पांढरेवाडी आणि उंबरगाव ही गावं त्या कामत वितरिकेतनं पुढं जात आहेत. आणि ह्या सहाव्या टप्प्यामध्ये परत नव्यानं समावेश झालेला मान खटाव वितरिका म्हणून जे आहे, मी मान खटाव तालुक्यातलं काय तुम्हाला सांगणार नाही, पण आपल्या मतदारसंघातली आटपाडी तालुक्यातली काही गावं त्या मान खटावच्या भागामध्ये येतात. त्याच्यामध्ये विभूतवाडी, गुळेवाडी, पिंपरी बुद्रुक, घरणिकी आणि कुरुंदवाडी ही गावं त्या मान खटावच्या वितरिकेमध्ये येतात. आपल्यातला काही भाग जो राहिला म्हणजे आपल्या भिकवडी बुद्रुकला, भवरगावला जो भाग राहिला तो सुद्धा मान वितरिकेच्या भागातनं तो पूर्ण होतोय. ह्या सहावा टप्पा 2017 साली भाऊनी मंजूर करून घेतला होता. 19च्या काळामध्ये त्यावेळेची तत्वता मान्यता झाली होती आणि आज ते स्वप्न खऱ्या अर्थानं पूर्ण होते. काही कॉन्ट्रॅक्टरनी त्या ठिकाणी कामाची सुरुवात करण्यासाठी सपाटीकरण, लाईन आउट करायला सुरुवात केलेली आहे. मला असं काही ठिकाणी पाईप यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे जो शब्द भाऊनी दिला होता, भाऊंच्या कार्यकर्त्यांनी दिला होता, ते शब्द खऱ्या अर्थानं आपण मतदारसंघातला आता एकही गाव असं राहत नाही की कुठं त्या भागामध्ये वंचित राहते. काही टेंडरमध्ये काही जादाची पाईपलाईन पकडलेली आहे, म्हणजे समजा प्लॅनमध्ये नाहीये पण त्या भागाला पाणी देणं शक्य आहे अशा ठिकाणी देण्यामध्ये सुद्धा आपण काही ठिकाणी पाईप वाढवून घेतलेलं आहे. माझं तुमच्या माध्यमातून मतदारसंघातल्या सगळ्या गावांना, खास करून ज्या गावांना पाणी जाते त्या सगळ्या गावांना मी तुमच्या माध्यमातून निमंत्रण करतोय की 2 तारखेच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी शेतकरी मेळाव्यासाठी उपस्थित राहावं. मोठ्या संख्येनं आपण तो कार्यक्रम उपस्थित राहून पार पाडूया. आणि जे स्वप्न म्हणजे खऱ्या अर्थानं ही भावना खरी श्रद्धांजली आहे. म्हणजे कोण कोणाचं काम कशा मार्गाने बघेल मला माहित नाही, पण भाऊंचं स्मारक काय असेल तर ते टेंभू योजना ही भाऊंचं स्मारक आहे. आणि सहावा टप्पा हे त्यांच्या आयुष्याचं शेवटचं ध्येय होतं आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले आणि ते ध्येय पूर्णत्वास जात आहे. 2 तारखेला सहाव्या टप्प्याचं भूमिपूजन होतंय. CM DCM साहेब दोघेही येत आहेत. मी तुमच्या माध्यमातून सर्वांना कार्यक्रमाचा येण्यासाठी या ठिकाणी निमंत्रित करत आहे.
नमस्कार. जे सुहास भैयाने आता सांगितलं त्या पद्धतीनं येत्या 2 तारखेला CM साहेब आणि दोन्ही DCM साहेब आणि काही मंत्रिमंडळातले मंत्री यांच्या समवेत जी भाऊचं आयुष्यातलं सगळ्यात शेवटचं स्वप्न होतं की प्रत्येक गावाला आणि प्रत्येकाच्या बांधाव पाणी गेलं पाहिजे आणि त्याच्या दृष्टीनं मला वाटतं सहाव्या टप्प्याची मंजुरी घेतली होती. भाव नसताना आपल्याला सहाव्या टप्प्याची मंजुरी मिळाली, पण प्रत्यक्षात मला वाटतं स्वतः भावनी फिरून अगदी योजना कशी असली पाहिजे, नवीन पद्धतीचं डिझाईन करून, नवीन पद्धतीचं एअरवाल करून, मला वाटतं स्वतः इंजिनियरपेक्षा मी भाऊच इंजिनियर होतं या योजनेचं असं समजतो. अशा पद्धतीने भाऊनी या सहाव्या टप्प्याची योजना केलेली आहे आणि भाव नसताना उद्घाटन घेणं आम्हासारख्याला वाईट वाटतंय, परंतु काळ काय थांबत नसतोय, पुढं जाणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि मला वाटतं भाव नसताना हा कार्यक्रम एवढा मोठा पार करणं ही जेवढी आमच्यावर जबाबदारी आहे तेवढीच जबाबदारी सगळ्या कार्यकर्त्यावर आहे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. निश्चितपणानं 2 तारखेला आम्ही जसं भाव असताना कार्यक्रम होत होता.